हाय एव्हरीवन, आता राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 1 डिसेंबर 2024 रोजी होते. ऑलमोस्ट 2 आठवडे बाकी आहे परीक्षेला, म्हणजेच 15 दिवस बाकी आहे. प्रत्येकजण आता आपल्यापैकी पॅनिक मोडमध्ये गेला आहे. डिनाय करत असतील बरेच जणं, पण प्रत्येकाची condition more or less same आहे. तर या शेवटच्या 15 दिवसात काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, अनेक प्रश्न आहे आपल्या मनात. काहींच्या मनात असतील, काहींच्या मनात नसतील. काही लोकं खूप क्लिअर असतील त्यांच्या शेवटच्या 2 आठवड्यात ते काय करणार यासाठी. आणि तर 3 प्रकारचे लोकं असतात जनरली ॲस्पिरंट म्हणून. एक वेटरन्स, म्हणजे ज्यांना 2-3 मेन्सचा इंटरव्ह्यूचा अनुभव आहे किंवा क्लास 2 पोस्ट होल्डर आहेत, क्लास 1साठी रूट करतायत किंवा क्लास 1 देखील आहेत पण ड्रीम पोस्टसाठी आहेत, पुन्हा ॲपिअर करतायत परीक्षेला. दुसरा गट आहे म्हणजे 2-3 वर्ष झाली प्रिपरेशनच्या स्टेजमध्ये आहे पण काही कारणास्तव प्रिलिम्स राहते. आणि तिसरे म्हणजे जे बिगिनर्स फर्स्ट टाईम मेन्स देत आहेत, प्रिलिम्स देत आहेत सॉरी, आणि त्यामुळे ते थोडं रिलॅक्स कॅटेगरी म्हणता येत होती आधी, पण आता नाही आहे, कारण ही 1 डिसेंबर 2024 राज्यसेवा ही लास्ट ऑब्जेक्टिव्ह आहे. त्यामुळे प्रत्येकजणच पॅनिक आहे. मी काय कोणाला इथे पॅनिक करायला आलेलो नाही आहे. एक जनरली शेवटच्या 15 दिवसात काय केलं पाहिजे जे मी माझ्या पूर्वानुभवावरनं मांडणार आहे, त्यापैकी तुम्हाला जे काही इनपुट तुमच्या प्रिपरेशनमध्ये ॲड करायचे वाटतील ते तुम्ही करावे, अदरवाईज विशेष काही नाही. ठीक आहे. तर आता हा जो सगळा माहोल आहे आत्ता शेवटच्या 15 दिवसांचा, त्याला कसं डील करावं, शेवटच्या 15 दिवसात स्टेट ऑफ माइंड कसा असला पाहिजे, आपण रिलॅक्स असलं पाहिजे, पॅनिक असलं पाहिजे. पॅनिक असणं, रिलॅक्स किंवा स्ट्रेसमध्ये असणं थोडं हे ठीक आहे, हे स्वाभाविक आहे, कारण एक परीक्षा आपण अपिअर करतो आहे आणि त्यासाठी आपण सिन्सिअरली अभ्यास केला आहे, त्यामुळे त्या काळात आपण थोडं पॅनिक होणं हे नॅचरल रिस्पॉन्स आहे आपल्या बॉडीचा. सो त्याला जास्त एंटरटेन करू नका त्या झोनला, कारण हे प्रत्येकासोबत होतं आहे, असं नाही आहे की आपल्यासोबतच होतं आहे. त्यामुळे आता आपण अभ्यासाविषयी नेमकं काय करायचं याविषयी बोलू. स्टेट ऑफ माइंड, पॅनिक या गोष्टी खूप मार्केटमध्ये चर्चेल्या जातात. तर अभ्यासासाठी काय करता येईल आपल्याला, शेवटचे 15 दिवस मी कसे युटिलाइज करू शकतो? रिव्हिजन तर आहेच, पण नेमकी कोणत्या विषयाला जास्त वेटेज द्यावं, कोणते टॉपिक जास्त नजरेखालून गेले पाहिजे या काळात. तर मी जे माझ्या मागच्या अनुभवावरनं मला असं वाटतं की ह्या टॉपिकला शेवटच्या 15 दिवसांमध्ये तुमच्या मेन स्ट्रीम प्रिपरेशनला अलाईन करून जे करता येईल त्याची आपण इथं थोडी मांडणी करूया. माझ्यासाठी अशा गोष्टी महत्त्वाच्या असतात शेवटच्या 15 दिवसांमध्ये की ज्या आपल्याला पाठांतरच लागतं त्या गोष्टींना, त्याच्यात कॉन्सेप्ट काही नसतात. जसं की जनगणना.
आता ही गोष्ट अशी नाही आहे की मी पाठ केली 15 दिवसापूर्वी, महिनाभरापूर्वी आणि ती मला परीक्षेला आठवेल, नाही, कारण ती प्युअर आकडेवारी आहे, प्युअर डेटा आहे आणि त्यात पण चढता क्रम, उतरता क्रम आणि त्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या कॅटेगरीज आहे, जसं की लिंग गुणोत्तर, बाललिंग गुणोत्तर, साक्षरतेचा दर आणि पॉप्युलेशन डेन्सिटी. आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षेला हे माहीत असणं गरजेचं आहे, कारण ते विचारलं जातं. तर याचं कसं करू शकतो आपण, तुम्ही दिवसातले 15-20 मिनटं या टॉपिकला देऊ शकता, ते कधी तुमच्या वेळेनुसार. एकतर सुरुवातीला सकाळी जेव्हा तुम्ही अभ्यासिकेत जातात त्या डेस्कवरती तुम्ही सुरुवातीला बसल्यावरती 15 मिनटात तुम्ही तुमची आकडेवारी सेन्ससची बघून घेऊ शकतात. इथून पुढचे 15 दिवस रोज हे केलं तरी चालेल, 15 मिनटं. ते मग तुम्ही रूमवरती आल्यावरती रात्री तेव्हासुद्धा हे पाहू शकतात किंवा सकाळी, किंवा मग काही लोकं असं दुःखसुद्धा करू शकतात की ज्यांना खूपच जास्त ऑप्टिमम यूज करायचा आहे वेळेचा, ते मेसला जेवत असतील त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती स्क्रीनशॉट काढून किंवा त्या पुस्तकांचे फोटो काढून तो डेटा तिकडे चाळू शकतात, चहाला जाताना चाळू शकतात. म्हणजे जसं की मी आज समजा लिटरसी बघितलं, लिटरसीचा डेटा, पहिले 5 राज्य, शेवटचे 5 राज्य, दुसऱ्या दिवशी सेक्स रेशिओ, नंतर मी डेन्सिटी, मग राज्य आणि त्यातले जिल्हे देखील विचारले. 2021 राज्यसेवा पूर्व परीक्षा कोल्हापूर, नागपूर यांचा उतरता क्रम, चढता क्रम विचारला होता पॉप्युलेशन डेन्सिटीचा. त्यामुळे जनगणना हा टॉपिक शेवटच्या 15 दिवसात खूप रंजक पद्धतीने कन्झ्युम करता आला तर खूप जास्त बेनिफिशियल ठरू शकतो, रादर दॅन अभ्यास म्हणून स्ट्रेस म्हणून, अरे हे पाठ का होत नाही, हे लक्षात का राहत नाही आहे, तसं काहीच करू नका. खूप त्याला ॲज अ म्हणजे माझ्यासाठी असणारी ही एक माहिती आहे आणि ती असंच वाचतोय मी, ह्या माइंडसेटने ह्या गोष्टी वाचा आणि त्यासाठी वेळ पण तेवढाच द्या, हार्डली 10, 15, 20 मिनटं, आणि ते पण असे की जे तुमचे प्रोडक्टिव्ह आवर्स कन्झ्युम नाही करणार. ठीक आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्सच्या बाबतीत म्हणायचं झालं तर इकॉनॉमिक्सचे कॉन्सेप्ट तर आपण ऑलरेडी केलेले असतात, कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण फार काही बोलत नाही आहोत. आत्ता आपण फक्त बोलूया पाठांतर. त्यामुळे SDG, MDG आणि दारिद्र्याची आकडेवारी, टक्केवारी, विविध कमिट्यांनी दारिद्र्याची मांडलेली आकडेवारी, कारण ते दरवर्षी येणारे प्रश्न. SDG 17च्या 17 पाठ हवे, 8 MDG पाठ हवे. ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी आपण खूप अंडरमाइन करतो, पण ह्याचा कॉन्सिक्वेन्सेस खूप जास्त हॅम्पर करू शकतात आपल्या रिझल्टला. जसं की माझे खूप सिन्सिअर ॲस्पिरंट मित्र जे SDG, MDG हाची रिलेटेड सोपे प्रश्न चुकून आल्यामुळे त्यांची प्रिलिम्स राहिली. त्यामुळं माझं हे नेहमी म्हणणं असतं आणि मला हे नेहमी जाणवलं आहे प्रिपरेशन करताना की तुमची राज्यसेवा पूर्वपरीक्षा कधीच तुम्ही त्यामुळे नापास नाही होत की तुमचे अवघड प्रश्न चुकले. तुम्ही राज्यसेवा परीक्षा पूर्व तेव्हा नापास होतात ज्यावेळेस तुमचे सोपे प्रश्न चुकतात, आणि हे सोपे प्रश्न आपल्याला अजिबात चुकून द्यायचे नाही आहे. इकॉनॉमीमध्ये GII, MPI आणि HDI हे आयोगाचे सध्या खूप जास्त, सध्या नाही पूर्वीपासूनच MPI तर खूप आधीपासूनच सतत विचारला जातो. याचे पॅरामीटर्स वगैरे सगळे लक्षात घेतले पाहिजे शेवटच्या काही दिवसांमध्ये, कारण हमखास प्रश्न असणार. आता आपण बघूया पॉलिटी. पॉलिटीच्या बाबतीत आपल्याला काय म्हणता येईल की पॉलिटी हा असा एक विषय आहे की जो 15पैकी 15 मार्क्स देऊ शकतो. त्यामुळे याला अजिबात शेवटच्या दिवसांमध्ये टेकन फॉर ग्रांटेड घेऊ नका आणि घेतलं जातं. याला डेली माझ्या नुसार तरी मला असं वाटतं की याला डेली 45 मिनिट्स टू 1 तास दिलाच पाहिजे इथून पुढे, रोज एक एक चॅप्टर महत्त्वाचा. आणि पॉलिटीसाठी एक स्टँडर्ड रेफरन्स बुक आहे लक्ष्मीकांत, असं फार कमी सब्जेक्टच्या बाबतीत आहे, त्यामुळे पॉलिटीच्या बाबतीत खूप मार्ग सोयीस्कर आहेत. तर जे सतत आणि खूप प्रिलिमसाठी महत्त्वाचे टॉपिक म्हणजे FR, मूलभूत हक्क, DPSP, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, घटनेचा इतिहास आणि salient features of the constitution हे टॉपिक रोज तुम्ही घेतलेच पाहिजे. त्याचबरोबरीने सगळ्यात महत्त्वाचा पॉलिटीचा जो चॅप्टर म्हणजे संसद, पार्लमेंट. संसद हा टॉपिक तुम्ही डेली तुमच्या वाचनात त्या रिलेटेड थोडं थोडं त्याला ब्रेकआउट करून वाचा, कारण तुमच्यासाठी दरवर्षी त्यातनं प्रश्न आहे. जसं की झिरो आरचे प्रश्न बऱ्याच वेळा रिपोर्ट झालेत. Calling attention motion, adjournment motion, parliamentary committees, लोकसभेचा सभापती, उपसभापती, ह्या गोष्टी सातत्याने MPSC राज्यसेवा पूर्वपरीक्षेला विचारतं. तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि अजून पॉलिटीसाठी मग तुम्ही पुन्हा तेच जसं तुम्ही सेन्ससच्या बाबतीत करतात की फावल्या वेळेत बोर झालं आर्टिकल बघणं, आर्टिकल सतत बघत राहिले पाहिजे तरच ते पाठ होतात. पाठांतराचा मुद्दा येतोच राज्यसेवा पूर्वपरीक्षा म्हटलं की. पूर्वी राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2019च्या आधीच्या काळात नॅशनल एमर्जन्सी किंवा राष्ट्रपती राजवट या वर्षी या दरवर्षी प्रश्न असायचे. सध्या ते सिटिझनशिप या टॉपिककडे आलेत. ऑफिशियल लँग्वेज हे टॉपिक आपण जनरली शेवटी शेवटी असतो ऑफिशियल लँग्वेज, त्यामुळे नीट करत नाही. सिटिझनशिप सुरुवातीला असूनसुद्धा करत नाही, कारण आधी प्रश्न नव्हते विचारत, पण आता त्यांचे प्रश्न यायला लागलेत. त्यामुळे हा टॉपिक जर कोणाचा रिवाईज करायचा राहिला असेल तर तो करून घ्यावा, कारण त्याच्या रिलेटेड प्रश्न येऊ शकतो. ऑफिशियल लँग्वेज आणि त्याचे कलमं शेवटी 351 विचारून झालं आहे, मग 350 A आणि B काय ते बघून घेणं. त्याच्यानंतर आपण म्हणतो की स्टेट लिस्ट, युनियन लिस्ट आणि कॉन्करंट लिस्ट ज्या सूची आहेत घटनेच्या, त्याच्या लिस्ट एन्युमरेटेड आहे at the end of the Laxmikant. त्याची लिस्ट एकदा चांगली बघून घेणे, त्यातले महत्त्वाचे जे विषय आहेत ते नीट लक्षात घेतले पाहिजे, कारण ते प्रश्न विचारलेले आहेत. हा झाला पॉलिटीचा पार्ट.
आता येतो जॉग्रफी. तर जॉग्रफीच्या रिलेटेड आता काय केलं पाहिजे शेवटच्या दिवसांमध्ये? वाचन तर कमी करावं असं वाटतं मला, मॅप रिडिंग जास्त करावी. आता सतत मॅप बघून काय होणार आहे? विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं काहीतरी वाचलं तर पाहिजे. हो, वाचलं पाहिजे, पण जॉग्रफी हा वाचण्यापेक्षा बघण्याचा, तो मॅपचं ॲनालिसिस करण्याचा जास्त विषय आहे असं मला वाटतं. तर तुम्ही मॅप थ्रू जॉग्रफी शेवटच्या काही दिवसांमध्ये कसं करू शकता? तर रोज मॅप रिडिंग असलंच पाहिजे थोड्या वेळासाठी. त्यात तुमचं आलं स्थानिक वारे, म्हणजे लोकल विंड्स आपण ज्याला म्हणतो, त्या मॅपवर त्याचा पोझिशन कोणत्या त्या बघून घ्या. मी तिथे एक स्क्रीनशॉट टाकला आहे आणि याच्या रिलेटेड प्रश्न दरवर्षी येतात. हाच प्रश्न आहे, सहारा वाळवंट, मग ते खामसीन कुठे, Harmattan, Sirocco, Greece, Foehn, Alps, Bora, हे आपल्याला मॅपच्या पोझिशनमुळे त्याच्या आन्सरपर्यंत लगेच जाता येतं. याचे पाठांतराचा मुद्दा दुय्यम ठरतो आणि हा तुमचा अंडरस्टँडिंगचा भाग होऊन जातो. असंच पूर्ण मॅपचं तुमच्या हे हँडी असलेलं बरं असतं. इथे पूर्ण जगाचे लोकल विंड्स दिलेत, सिरोक्को कुठे आहेत. आता चिनूकवरती दरवर्षी किंवा अल्टरनेट प्रश्न आहेच आहे, रॉकी माउंटनमध्ये जो आहे, किंवा ब्रिकफिल्डर जो ऑस्ट्रेलिया खंडात आहे, पॅम्पेरो जो साऊथ अमेरिका खंडात आहे. इथे कोराबुरान आणि बुरान हे रशियाचे वारे आहेत, नॉर्थ ईस्टर ब्लिझार्ड हे नॉर्थ अमेरिकेचे वारे आहेत. हे तुमचं फार कमी वेळात खूप जास्त इन्फॉर्मेशन कन्झ्युम पण होते आणि ती लाँग पिरियडसाठी रिटेन होते. त्यामुळे हे मॅप थ्रू वाचणं फार गरजेचं आहे. जॉग्रफीसाठी आपण आणि नॅशनल पार्क हे जॉग्रफी आणि एन्व्हायरमेंट या दोघांचं कॉन्करंट टॉपिक आहे. त्यामुळे नॅशनल पार्क 2020 साली विचारले, 2021 साली विचारले, त्यामुळे तो पार्ट तुमचा चांगल्या पद्धतीने कव्हर झालेला पाहिजे. हातचे मार्क आहे ते जाऊन देता कामा नये. सोपे प्रश्न विचारतात. फेमस नॅशनल पार्कची एखादी जोडी लागली की बाकीचे आन्सर येऊन जातं. नद्या ते सुद्धा मॅप थ्रू, त्याचे इन डिटेल काहीच करणं गरजेचं नाही आहे. माउंटनची रेंज म्हणजे अँडीज कुठे, रॉकीज कुठे, साऊथ अमेरिकेत कोणतं आहे, दक्षिण अमेरिकेत कोणतं आहे, ॲपेलेशियन पर्वत कुठे आहे, तुमचा आल्प्स पर्वत कुठे, हिमालयन, अरवली किंवा उरल पर्वतरांग, या सगळ्या आणि त्यांच्या खंडातली त्यांचे लोकेशन्स हे मॅप थ्रू बघणं आणि वर्ल्डच्या नद्यासुद्धा त्यात आल्या. वॉटरफॉल विचारलेले आहेत प्रश्न. तर वॉटरफॉलसाठी मग तुम्ही पुन्हा भारताचे पण वॉटरफॉल आणि जगाचे पण फेमस वॉटरफॉल आणि त्याच्या अक्रॉसच्या रिव्हर्स या बघितल्या पाहिजे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2021 प्रश्न आहे. पठारं, आता आयोग सध्या पठारांकडे, जागतिक पठारांकडे खूप जास्त त्यांचा तो एरिया ठरला आहे की त्याच्या रिलेटेड काय प्रश्न विचार, कारण 2021ला 2 प्रश्न आहे जागतिक पठारांवरती, ती मग कदाचित इथे दिले. हां, हा जो पठारांचा टाईप आणि तो कोणत्या रिजनमध्ये येतो हा प्रश्न विचारलेला आहे. आणि असेच प्रश्न 2021ला पण 2 आहेत, म्हणजे पर्वतपदीय पठार कोणते आणि पर्वतांतर्गत पठार कोणते, ह्याच्या जोड्या लावायलाच प्रश्न विचारलेत हे 2021 साली. त्यामुळे पठार एकदा जागतिक पठारं पाहून घेणं संयुक्तिक ठरतं. हिस्ट्रीच्या बाबतीत तर जास्त करण्यासारखं या दिवसांमध्ये फार कमी आहे. एन्शियंट आणि मिडिवलचे 6 ते 7 प्रश्न येतात, तर ते तुम्ही 11वीचं स्टेट बोर्डाचं इतिहासाचं पुस्तक जर चांगल्या पद्धतीने केलं असेल तर तेच रिवाईज करून जाणं. आणि मॉडर्नसाठी हिस्ट्रीची टाईमलाईन, क्रोनॉलॉजी, जे मेजर इव्हेंट आहेत ते नीट बघून घेणं, कारण तसे प्रश्न येत आहेत मॉडर्नच्या बाबतीत. जसं की हा प्रश्न, आता पुढील राजकीय संघटनांचा कालानुक्रमे योग्य क्रम लावा. मग पुणे सार्वजनिक सभा, बॉम्बे प्रेसिडेन्सी, मद्रास महाजन आणि इंडियन असोसिएशन या पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आणि त्याची क्रोनॉलॉजी विचारली आहे. अजून एक प्रश्न असा आहे जो हां योग्य करा, हे एकाच इयरचे प्रश्न आहेत वाटतं मला, 2022चे. श्वेतपत्रिका, पुणे करार, नेहरू अहवाल, धारासना सत्याग्रह. आता हे खूप सोपे प्रश्न आहे आणि हे जाऊन न देता याची क्रोनॉलॉजी नीट बघणं गरजेचं आहे. बाकी मग महत्त्वाच्या घटना म्हणजे की मेजर इव्हेंट हिस्ट्रीचे कोणते कोणते आहेत ते नीट बघून घेणं, कारण जर तुमचा अभ्यास जरी हिस्ट्रीचा कमी असेल आणि जरा आकलन काळाचं एक अंदाज आपल्या डोक्यात क्लिअर असेल हिस्ट्रीचा, तर आपल्याला आन्सर खरंच करता येतं. याचं एक 2018 साली पूर्वपरीक्षेचा एक प्रश्न आहे, ज्यावेळेस मी सुरुवातच केली होती, 2-3 महिन्याचा अभ्यास होता, जास्त काही नॉलेज नव्हतं हिस्ट्रीचं, पण फेमस घटना माहीत होत्या, त्याच्या बेसिसवरती मी आन्सर केलेलं आहे. हा प्रश्न तुम्हाला खूप सोपा वाटू शकतो, पण हा as a beginners point of view आणि त्यामुळे एलिमिनेशन टेक्निक किती फायदेशीर ठरू शकते याचं मी थोडं उदाहरणादाखल हा प्रश्न इथे मांडला आहे. तर प्रश्न असा आहे, हा 2018 पूर्वपरीक्षेचा, टिपू सुलतान आणि इंग्रज यांच्यात झालेला श्रीरंगपट्टणच्या तहात खालीलपैकी कोणती तरतूद नव्हती? म्हणजे यापैकी एकच काहीतरी रॉंग स्टेटमेंट आहे. ठीक आहे, आता मी हे चारही स्टेटमेंट वाचतो. स्टेटमेंट 1, टिपूने युद्ध खर्च म्हणून 3.5 कोटी रुपये इंग्रजांना द्यावेत, मला याबद्दल माहिती नव्हती. ठीक आहे, टिपूने आपले निम्मे राज्य इंग्रजांना द्यावे हेही मला माहीत नाही आहे. समजा टिपूची 2 मुले इंग्रजांकडे ओलीस राहतील हे देखील मला माहीत नाही. आणि चौथं वाक्य, टिपूने तैनाती फौजेचा स्वीकार करावा. ठीक आहे, हे पण मला माहीत नाही. पण मला दोन गोष्टी इथे माहिती आहे की श्रीरंगपट्टणमचा तह हा 1792 साली झाला होता.
आणि तैनाती फौज म्हणजेच सबसिडरी अलायन्स ही 1798 साली आली, जो की निजाम पहिला होता ती स्वीकारणारा. या दोनच गोष्टी मला त्यावेळेस माहीत होत्या एक्झाम हॉलमध्ये आणि हे काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे मी या फक्त दोन गोष्टी 1798 आणि 1792 या दोन फॅक्ट माझ्या क्लिअर होत्या, त्याच्यावरती हे आन्सर मार्क करून आलो होतो, जे की करेक्ट होतं. त्यामुळे हिस्ट्रीच्या टाईमलाईन, मेजर इव्हेंटचे साल्स हे अंडरमाइन करू नका, शेवटी तुम्हाला तेच परीक्षेत काम येतं. राज्यसेवा पूर्व परीक्षा ही ज्ञानाची कमी आणि तुमच्या कॉमन सेन्सची जास्त आहे. फक्त एक्झाम हॉलमध्ये एंटर करताना एन्झायटीला बाहेर ठेवून आणि हॉल तिकीट आतमध्ये घेऊन जा, मग बाकी फक्त जादू होते. हे हिस्ट्रीच्या बाबतीत झालं. एन्व्हायरमेंटच्या बाबतीत मी तर म्हणेल PYQ आणि काही महत्त्वाच्या डेफिनेशन्स. डेफिनेशन्स म्हणजे इकोसिस्टीम, इकोलॉजी आणि ते टान्सले वगैरे ते सगळे पार्ट आहे, ते एकदम व्यवस्थित करून जा. सातत्याने तेच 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 प्रश्न आहे, त्यामुळे येऊ शकतो पुन्हा रिपीट. असं नाही म्हणणार की तेच येतील, पण जे आहे माहितीचं ते करून जाणं संयुक्तिक आहे. आणि एन्व्हायरमेंटच्या बाबतीत पुन्हा नॅशनल पार्क तर आलेच. डेफिनेशन म्हणजे इकोटोन म्हणजे काय, खूप बेसिक बेसिक सुपरफिशियल माहिती ते विचारतात. कुंजीशाळा प्रजाती म्हणजे काय, आणि मग मॉन्ट्रियल प्रोटोकॉल, व्हिएन्ना, आणि मग त्या बऱ्याच ज्या नागोया त्या परिषद आहेत, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, पॅरिस करार, ग्रीनहाऊस गॅसेस आणि ओझोन डिप्लिटिंग गॅसेस यांची माहिती, कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी थोडी असणं गरजेचं आहे. बाकी विशेष एन्व्हायरमेंटसाठी काही करायचं ह्या काळामध्ये संयुक्तिक नाही आहे. 5 क्वेश्चन येऊ शकतात ऑन अन ॲव्हरेज, त्यापैकी एखाद दोन करंट रिलेटेड असतात. आता करंट अफेअरमध्ये आता हा पण 15 प्रश्न येतात त्याच्याविषयी, तर त्याचं मागच्या काही प्रश्नपत्रिकांचं जर चांगल्या पद्धतीने विश्लेषण केल्यावरती ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते की इंटरनॅशनल ज्या घडामोडी आहेत, आंतरराष्ट्रीय घडामोडी, त्याच्यावरती आयोगाचा जास्त भर दिसतो राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी. आता इंटरनॅशनल घडामोडीमध्ये सगळ्यात जास्त भर दिली म्हणजे युनायटेड नेशननी एखादा कोणताही उपक्रम घेतला असेल या काळामध्ये तर तो युनायटेड नेशन रिलेटेड सगळ्या महत्त्वाच्या ॲक्टिव्हिटी, मग ते काही विचारू शकतात, जसं की UNचं ब्ल्यू हार्ट अभियान विचारलं होतं त्यांनी, बरोबर. परत UNची जी ऑर्गनायझेशन आहे, UNच्या अंडर येते इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, तिला हिची स्थापना 1919 आहे, 100 वर्ष पूर्ण झाले 2022 साली PYQ होता, हा प्रश्न विचारला होता इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा. अजून युनेस्को 2023 साली आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन कोणत्या कंट्रीला समर्पित केला, हा एक प्रश्न होता.
इंटरनॅशनल घडामोडीच्या बाबतीत अजून जर ज्या एशियन परिषदा आहेत आणि आता G20 झाली, त्यामुळे त्याच्या रिलेटेड प्रश्न अपेक्षित आहे. आशियान, तुमची ब्रिक्स या रिलेटेड कोणत्याही घडामोडी चांगल्या पद्धतीने करणं. Time person of the year हा देखील प्रश्न विचारलेला आहे आयोगाने. ऑपरेशन दोस्त, आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट या गोष्टी आंतरराष्ट्रीय घडामोडी या कॅटेगरीमध्ये येतात आणि त्या करणं आपल्याला महत्त्वाचं ठरतं. ह्याच्यानंतर आपण बघूया की खाली लिहितो मी हे. आता पुरस्कार हा देखील खूप महत्त्वाचा टॉपिक. पुरस्कार, आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचे पुरस्कार ऑस्कर जे रिपीटेड असतात, ज्ञानपीठ, साहित्य अकादमी, नोबेल मध्ये पॉल कुटजेनची टर्म जी विचारली 2021ला अँथ्रोपोसिन, त्यांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला होता पॉल कुटजेन यांना, आणि ते त्यांचं निधन झालं होतं अराउंड 2019-20. त्यांचा जो अँथ्रोपोसिन हा वर्ड होता त्या रिलेटेड प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतर तुमचं बुकर या प्रश्न हे नोबेलचा अजून तो मारिया रेसाचा प्रश्न विचारला होता. त्यामुळे ह्या ज्या घडामोडी आहेत नोबेल, बुकर, ज्ञानपीठ, साहित्य अकादमी या व्यवस्थित करून जाणं फार गरजेचं आहे. प्रमुख नेमणुका म्हणजे ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत त्याच्यावरती कोणत्या व्यक्तींच्या नेमणुका झाल्या आहेत हे प्रश्न विचारलेत आयोगाने. अशा पद्धतीने आपल्याला करंटचे हे महत्त्वाचे टॉपिक आपण बघून जाऊ शकतो. ह्याच्यानंतर आपला मुद्दा उरतो तो सायन्सचा. सायन्सच्या बाबतीत काय करू शकतो, तर मागच्या काही प्रश्नपत्रिका बघून हे केमिस्ट्रीच्या बाबतीत हे जाणवतं की मोल कॉन्सेप्ट आयोगाला खूप जास्त फेवरेट आहे. आत्ता ज्यांना मोल कॉन्सेप्ट माहीत असेल त्यांनीच याची गणितं करा. आता नव्याने मोल कॉन्सेप्ट शिकायला जाऊ नका, ही ती वेळ नाही आहे. पण ज्यांना ही कॉन्सेप्ट क्लिअर आहे त्यांनी एकदा ती रिवाईज करून नक्की जा, त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न येत आहेत. आता ज्या पाठांतराच्या गोष्टी म्हणजे विटामिन्स विचारू शकतात, विचारतात दरवर्षी. डिसीज, पोलिओबद्दल विचारलं होतं. वेगवेगळे जे युनिट्स असतात म्हणजे सायंटिफिक युनिट्स, न्यूटन किंवा पास्कल, बार, ह्या गोष्टी बघून जा. ज्यांचं फिजिक्स चांगलं आहे आणि ज्यांना रेझिस्टन्स आणि ह्या गोष्टी क्लिअर आहेत त्यांनी याची प्रॅक्टिस करून जर त्याच्यावर रिलेटेड प्रश्न येऊ शकतो. DNA आणि RNA ही कॉन्सेप्ट आयोगाला सध्या विचारते. DNA आणि RNAच्या खूप जास्त डिटेलमध्ये जात आहेत ते, दोघांमधला एक्झॅक्ट डिफरन्स काय आहे. आणि मग कॅल्विन सायकल, ज्या रेस्पिरेशनच्या टाईप्स आहेत, Calvin cycle, glycolysis, Krebs cycle या रिलेटेड प्रश्न आणि पिरियॉडिक टेबल, आवर्त सारणी, हे गोष्टी, atomic theories, isotopes, isobar या सगळ्या गोष्टी सायन्सच्या बाबतीत याच्यात मार्क न जाता आपण याची काळजी घेतली पाहिजे. हा झाला राज्यसेवा पूर्व परीक्षा शेवटच्या 15 दिवसात काय करावं याची माहिती. आता हे असंच करावं हे मी म्हणणार नाही, ज्याचं त्याची स्ट्रॅटेजी ज्याने त्याने ठरवलेली असते ती इम्प्लिमेंट करा. यातनं काही इनपुट ॲड करावेसे वाटले तर ते नक्की करा, त्याचा फायदा होईल, तोटा तर नाहीच होणार. हे काही खूप वेगळं नाही, बऱ्यापैकी सर्वच जणं हेच करणार आहेत. आपण फक्त रिमाइंडर म्हणून हे लेक्चर बनवलं आणि आपली व्हिडिओ लेक्चर चालूच राहतील यापुढे, त्यामार्फत आपण भेटूच. So thank you so much for listening to me and all the best for your exam.